शिरपूर तालुक्यातील जळोद येथील 1995 पासून कार्यरत असलेली अनुदानित आश्रमशाळा बनावट कागदपत्रांवर भामपूर येथे स्थलांतरित केल्याचा गंभीर आरोप होत असून याविरोधात शनिवारी शेकडो ग्रामस्थांनी धुळे येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चामध्ये महिलांसह तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आंदोलकांनी आमच्या गावाची शाळा वाचवा, बनावट कागदपत्रांचा पर्दाफाश करा अशा घोषणा देत प्रशासनावर दबाव आणला. ग्रामस्थांनी मागणी केली की जळोद येथील आश्रमशाळा कायम गावातच ठेवावी, फसवणूक करणाऱ्या संस्थेवर कठोर कारवाई करावी, मुख्याध्यापकांना तात्काळ निलंबित करावे. जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या आंदोलनामुळे प्रकल्प प्रशासन अडचणीत आले असून मागण्या मान्य न झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
मी बाळू शोभा शिंदे, ग्रामपंचायत जळोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, जळोद गावाहून आले. आदिवासी आश्रमशाळेचं चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे स्थलांतर करण्यात आलं. या विरोधात आम्ही सर्व ग्रामस्थ इथं आलो आहे. आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. ज्या संस्थेने चुकीचे कागदपत्र दाखवून स्थलांतर केलं आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. ज्या मुख्याध्यापकांनी चुकीची माहिती दिली, चुकीचे कागद दिलं, त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची मागणी निलंबन तात्काळ करण्यात यावं आणि स्थलांतर हे तात्काळ आहे. तीनच मागण्या आमच्या आहेत.